नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, Eश्रम कार्डचे 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात, आत्ताच खाते चेक करा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, असंघटित क्षेत्रातील मजूर आणि गरीब घटकांना सरकारने मोठा दिलासा दिला आहे. केंद्र सरकारच्या Eश्रम योजनेअंतर्गत नोंदणीकृत कामगारांच्या खात्यात 2000 रुपयांची आर्थिक मदत जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यामुळे लाखो कुटुंबांना सणासुदीच्या काळात मोठा आधार मिळणार आहे. बघा तर मंडळी, Eश्रम योजना म्हणजे काय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. असंघटित क्षेत्रातील कामगारांना सामाजिक सुरक्षा आणि आर्थिक सहाय्य मिळावे या उद्देशाने Eश्रम योजना सुरू करण्यात आली. यात बांधकाम कामगार, रिक्षा चालक, घरगुती कामगार, शेतमजूर, हातमाग कामगार, रस्त्यावरची विक्रेते अशा अनेक घटकांचा समावेश आहे. Eश्रम कार्ड मिळवण्यासाठी आधार कार्ड आणि बँक खात्याची माहिती पुरवावी लागते. बघा तर मंडळी, 2000 रुपयांच्या मदतीचा लाभ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. Eश्रम कार्डधारकांना केंद्र सरकारकडून विविध योजनांशी जोडून लाभ मिळतो. यामध्ये आर्थिक सहाय्य, विमा संरक्षण आणि पेन्शन योजना याचा समावेश आहे. सध्या सरकारकडून 2000 रुपयांचा हप्ता जमा केला जात आहे. याचा थेट फायदा कामगारांच्या कुटुंबाला मिळणार आहे. ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात पोहोचत असल्याने पारदर्शकता आणि सुरक्षितता राहते. बघा तर मंडळी, खाते तपासणी कशी कराल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. कामगार बांधवांना त्यांच्या खात्यात 2000 रुपयांची रक्कम आली आहे की नाही ते तपासण्यासाठी बँक पासबुक अपडेट करणे किंवा इंटरनेट बँकिंग, मोबाईल बँकिंग ॲपद्वारे व्यवहार पाहता येतो. तसेच जवळच्या CSC केंद्रावर जाऊन सुद्धा मदतीबाबतची माहिती मिळवता येते. बघा तर मंडळी, भविष्यातील फायदे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. Eश्रम कार्ड धारकांना पुढील काळात अधिक लाभ जोडले जाणार आहेत. अपघात विमा, पेन्शन, सरकारी कल्याणकारी योजनांमध्ये प्राधान्य अशा अनेक सुविधा उपलब्ध होतील. त्यामध्ये ज्या मजुरांची अजून Eश्रम कार्ड बनवलेला नाही त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून आपले नाव नोंदवावे. बघा तर मंडळी, शेतकरी आणि मजुरांसाठी दिलासा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ग्रामीण आणि शहरी भागातील असंघटित क्षेत्रातील कामगारांना यामुळे थोडासा आर्थिक दिलासा मिळेल. सणासुदीच्या काळात 2000 रुपयांची मदत मोठा हातभार ठरणार आहे. सरकारने या योजनेला अधिक व्यापक करून प्रत्येक गरजू कुटुंबांपर्यंत पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. बघा तर मंडळी, ई श्रम योजना ही असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी मोठी संधी आहे. 2000 रुपयांची मदत ही त्यातील एक पाऊल आहे, ज्यामुळे मजुरांच्या जीवनात आर्थिक सुरक्षितता येईल. त्यामुळे सर्व पात्र मजुरांनी या योजनेचा लाभ घ्यावा. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.